फक्त कुणबी नोंदी असतील तर त्यांना आरक्षण देण्यापासून कुणीही रोखू शकत नाही, लक्ष्मण हाके. फक्त कुणबी नोंदी असतील तर त्यांना आरक्षण देण्यापासून कुणी रोखू शकत नाही. पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा शोध लावून महाराष्ट्रात प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. कुणबी हा वेगळा प्रकार आहे. खानदेशी कुणबी, काळी कुणबी, वऱ्हाडी कुणबी, कोकणी कुणबी, तलेरी कुणबी, खैरे कुणबी, घाटोळे कुणबी हे खरे कुणबी आहेत. त्यांचे सर्व रीतिरिवाज वेगवेगळे आहेत. महाराष्ट्राला कळकळीची विनंती आहे, छगन भुजबळ यांच्या चळवळीत झोकून उतरलो आहोत. तिथल्या लोकांच्या अधिकारांना संविधानात परवानगी आहे. तिथे जा आणि व्यवसाय बघून त्यांना प्रमाणपत्र द्या. कोणीतरी माणूस उठतो आणि बोलतो, तुम्ही त्याला एंटरटेन करताय सरकार, सल्लागारांचं मत तरी घ्यायचं. हे कायद्याचं राज्य आहे. मंडल आयोग महाराष्ट्रासाठी आहे का? हे देशासाठी आहे. मंडल आयोगासाठी काय करावं लागलं हे माहीत नाही. मंडल आयोगाबाबत कोणत्या नेत्यानं आता वक्तव्य करू नये, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सांगितलं आहे.
मराठा समाजातल्या तरुणांना विनंती आहे, हे गरिबी वगैरे आली मान्य आहे मला. ते जे म्हणतात ना आम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आलो, मी कायम मांडत आलो, पण या बलुत्यांचं जमीनच नाही हो त्यांच्या नावावर. मग मी महाराष्ट्राला विनंती करेन की तुम्ही एकदा इम्पेरिकल डेटा, सोशो इकॉनॉमिकल परिस्थिती महाराष्ट्राची एकदा चेक करा ना. तुम्ही फॅक्ट अँड फॅक्च्युअलपासून दूर का पळताय?
परवा जे दहा टक्के आरक्षण दिलं या सरकारने, तेव्हा त्यांनी तो सर्वे केला आहे ना?
सर्वे हा परत मी खूप धाडसाचा आणि मोठं विधान करेन गव्हर्नमेंटच्या विरोधामधलं, हा सर्वे शंभर टक्के बोगस आहे.
आत्ता दहा टक्के देताना केला नाही.
हो, आत्ताचं जे एक्झर्शन केलंय त्यांनी तो शंभर टक्के बोगस आहे. आम्ही सन्माननीय न्यायालयामध्ये सुद्धा आहोत. बोगस बोगस आहे तो टोटल. ज्या पद्धतीने गायकवाड आयोगाचं झालं त्याच्यापेक्षा वाईट या सर्वेमध्ये झालेलं आहे.
तुमच्या दोन अध्यक्षांनी राजीनामा दिला होता ना त्यावेळेस,
दोन अध्यक्ष नाही, सन्माननीय अध्यक्ष आणि आम्ही चार सदस्यांनी राजीनामे दिले होते.
अं, कसं झालं हा म्हणजे तुम्ही काय संकेत मिळाले, काय तथ्य बोगस आहेत?
म्हणजे काय त्याच्यातले, हां त्यात कसा झाला, त्याच्यातले काय गोष्टी,
बोगस कशामुळे झालं?
बोगस कशामुळं? कुठला
नाही नाही कशामुळे नाही, नेमकं त्यात काय त्रुटी होत्या?
त्रुटी म्हणण्यापेक्षा हे बघा, आयोग गठीत करण्याचा अधिकार हा शासनाला असतो, पण गठीत झाल्यानंतर त्याची काम करण्याच्या पद्धती आणि त्यांची एक स्वायत्त असे अधिकार असतात आणि त्या अधिकारामध्ये ज्यावेळी शासनाचा डायरेक्ट इनडायरेक्ट इन इंटरफिअरन्स होतो आणि ज्यावेळी काम आमच्या मनाच्या विरुद्ध होते असं लक्षात येतं, कारण आम्ही शासनाच्या म्हणण्याप्रमाणे जर वागलो तर मग या महाराष्ट्रामधलं न्यायाचं आणि संविधानाविरोधी आमच्या हातून जर काही गोष्टी होणार असतील तर आम्ही मग या सगळ्या लोकांनी आम्हाला न पटल्यामुळं आम्ही ह्या गोष्टी राजीनामे दिलेले आहेत. आम्ही त्यावेळी विस्तृत अशा मी एक एक तासाच्या मुलाखती मी आपल्या माध्यमाद्वारे महाराष्ट्राला दिलेल्या आहेत.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.